श्री स्वामी समर्थ. आज आमच्याकडे श्रावणातील सत्यनारायण पूजा आहे आणि सगळ्यांची बघा किती लगबग चालू आहे.
सोन्याच्या ताटामध्ये चांदीची वाटी, शुभमरावांचं नाव घेते साता जन्माच्या गाठी.
अरे वा. आता पूजेची बघा सांगता झाली आहे.
सर्वांगे सुंदर सिंदुराचे कंठे लगे माळ मुक्ता फळांची.
आता आरतीने आरतीने याचा शेवट होणार आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
सत्यनारायणाची महापूजा अशा प्रकारे संपन्न झालेली आहे.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन जय देव जय देव रत्नाकर चितबरा तुझ गौरी कुमरा.
ही पहा आता आरती चालू आहे.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी जमले परंतु न कोठे काही. साई विवाह.
अरे देवा,
प्राची माझ्या
अरे वा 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 वा.
छान छान.
हा प्राची, प्राची कर सुरू.
मंगळसूत्राची वाटी पावित्र्याची खून.
हम्म.
मंगळसूत्राची वाटी पावित्रा पावित्र्याची खून, अजितरावांचं नाव घेते राजापुरेंची सून.
अरे वा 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 वा. चला सगळ्यांनी पाया पडायचंय. माझ्याकडे पडा. अशा प्रकारे श्रावणात कोणत्याही दिवशी, फक्त शनिवार सोडून कोणत्याही दिवशी तुम्ही ही पूजा घालू शकता आणि ही पूजा आपल्यासाठी खूप फलदायी ठरते. श्रावण महिना हा खूप आपल्या भारतीय संस्कृतीत श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो. अशा ह्या श्रावण महिन्यातल्या पूजेचे खूप महत्त्व आहे आणि हे महत्त्व आपण सगळ्यांनी जाणून घेतले पाहिजे. अशा प्रकारे ह्या पूजेची सांगता झालेली आहे. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका हां. आणि या सगळ्यांनी माझा महाप्रसाद खायला, पुरणपोळीचा नैवेद्य आणि शिऱ्याचा प्रसाद खायला. धन्यवाद.